सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील हे गेल्या काही दिवसांपासून मोहिते पाटील यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालेत. परवाच्या सांगोल्याच्या सभेत तर त्यांनी हद्द सोडली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच शिवराळ भाषेत मोहिते पाटील यांच्यावर टीका केली. पण शहाजी बापू हे मोहिते पाटील यांच्या विरोधात एवढे आक्रमक का झालेत, असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय. शहाजी बापूंच्या भूमिकेमागे काय कारणं असू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शहाजी बापू पाटील हे अस्सल ग्रामीण ढगातलं मोकळं ढोकळं व्यक्तिमत्व. माणदेशी बोली भाषेतील अचूक संवाद फेक्यामुळे ते विशेष चर्चेत आले. गुवाहाटीला तर चाळीस ते बेचाळीस आमदार गेले होते, पण शहाजी बापू पाटील काय झाडी, काय डोंगर, काय हाटील यामुळे राज्यभर प्रसिद्ध झाले. माढ्यातून तिकीट वाटपाचा मुद्दा आला तेव्हा शहाजी बापू पाटील खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याला कारणही तसंच आहे. तो पूर्व इतिहास लक्षात ठेवूनच शहाजी पाटील हे अकलूजच्या मोहिते पाटील यांच्या विरोधात सुसाट सुटले. सांगोला इथं देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत रविवारी रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यासाठी सभा झाली. त्या सभेत मोहिते पाटील यांच्यावर बोलताना शहाजी बापूंनी शिवराळ भाषा वापरली. गेली चाळीस वर्ष मोहिते पाटील यांनी मला घरात बसवलंय. मोहिते पाटील हे आता मैदानात सापडले, त्यांना आता सोडायचं नाही असा इशारा त्यांनी दिला. बोलण्याच्या ओघात शहाजी पाटील हे रणजितसिंह मोहिते पाटील यांना निवडून द्यायचंय असं बोलून गेले. व्यासपीठावरील लोकांनी त्यांना निंबाळकर अशी आठवण करून देताच मोहिते चाळीस वर्ष माझ्या मागे लागलेत, डोक्यातूनच निघेनात, तिच्या दमवून टाकत आहेत मोहिते, अशी शिवराळ भाषा शहाजी बापूंनी वापरली. लंकेत रामाने रावणाला बाण मारला आणि रावण लंकेत मेला, पण त्या रावणाचा आत्मा भरकटत भरकटत अकलूजला येऊन पडला. अकलूजला रावण जन्माला आला आणि आमच्या उरावर येऊन बसलाय. आता रावण पुन्हा जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका असं सांगताना मोहिते पाटील यांना उद्देशून रावणाचा उल्लेख केला. त्यामुळे शहाजी बापू पाटील हे मोहिते पाटील यांच्या विरोधात एवढे आक्रमक का झालेत असाही प्रश्न केला. त्याचं उत्तर आगामी विधानसभा निवडणुकीचं गणित असल्याचं दिसून येतंय. शहाजी पाटील हे एकोणीसशे नव्वद पासून निवडणुका लढवत आहेत. त्यांना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा निवडणूक जिंकण्यात यश आलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये दुसऱ्यांदा त्यांना निवडणूक जिंकता आली, तीही अवघ्या सातशे अडुसष्ट मतांनी. पुढे गणपतराव देशमुख नसतानाही त्यांना दोन हजार एकोणीसची निवडणूक प्रचंड कठीण गेली होती. माळशिरस मतदारसंघातील बावीस गावं मतदारसंघ पुनर्रचनेत सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आली होती. मोहिते पाटील आणि गणपतराव देशमुख यांच्यातील संबंध सलोख्याचे होते. त्यामुळे राज्यात कोणतंही राजकीय समीकरण जुळलं तरी सांगोल्यात मोहिते पाटील यांची ताकद गणपतराव देशमुख यांच्या पाठीशी कायम असायची. त्यामुळे माळशिरसच्या बावीस गावातील मतं एक गट्टा गणपत आबांना मिळायची. त्यामुळे कितीही ताकद लावली तरी शहाजी बापूंच्या पदरी पराभव कायम असायचा. ती सल शहाजी पाटील यांच्या मनात गेली तीस ते चाळीस वर्षापासून बोचते.
नीरा उजव्या कालव्यातून सांगोल्याला कमी पाणी यायचं आणि त्यावर सांगोल्याचे लोकप्रतिनिधी कधीही बोलत नाहीत. पाणी आणि मतांसाठी दोघांमध्ये सेटलमेंट होतं असा आरोप शहाजी पाटील यांचा असायचा. मागील निवडणुकीत तर शिवसेनेची उमेदवारी भाजपची म्हणजेच भाजपमुळे मोहिते पाटील यांची मतं मिळाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यातील राष्ट्रवादी शेकापसोबत असली तरी सांगोल्यात दीपक साळुंके हे शहाजी पाटील यांच्यासोबत होते. तरीही दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अवघ्या सातशे अडुसष्ट मतांनी शहाजी पाटील विजयी झाले होते. आता ही आगामी विधानसभेची भीती शहाजी पाटील यांना आहे. ती बावीस गावं आता सांगोल्याला जोडली नसली तरी सोलापूर जिल्ह्याप्रमाणे सांगोल्यातही मोहिते पाटील यांना मानणारा वर्ग मोठा आहे. त्यामुळे मोहिते पाटील समर्थक साहजिकच शेकापच्या देशमुखांना साथ देणार. त्यातच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी गेल्या पाच वर्षात शेकापची जोरदार बांधणी केली आहे. त्यामुळे शहाजी बापूंपुढे कडवं आव्हान असणार आहे. त्यातच मोहिते पाटील यांची मतं निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहाजी बापू पाटील यांना मोहिते पाटील यांच्या विरोधात तलवार उपसल्याचं मानलं जात आहे. शहाजी बापूंच्या या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.